नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही मागच्या फांजीची भाजी मी तुम्हाला दाखवली, त्याला चांगला असा प्रतिसाद दिला. तर आज त्यापेक्षा वेगळी आणि त्यापेक्षा चविष्ट लागणारी, जगातील सर्वात चविष्ट लागणारी भाजी म्हणजे ते आज मी कटुलेची तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, मी वावरात आलेली आहे. तर माझा हे वाडा आहे वावरातील. चला तर आता मी कटुले आणायला जाते आणि कटुल्याचा वेल कसा आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर पहिले इथं ही मिरची आलेली आहे, त्याच्या मी मिरच्या तोडून घेते. दोन वर्षापासून मिरची आहे, एकच आहे इथं. हे बघा, मारुती देवाचं मंदिर आहे आणि तिथं हे मिरचीचं झाड आहे. याला मिरच्या बघा किती मस्त आल्या. दोन वर्षापासून ही मिरची अशीच अशीच आहे, भीतीत निघालेली आहे. हे हे बघा, हे बघा, मी मिरची तोडून घेतली. चला तर आता कटुले तोडायला जाऊया. तर मित्रांनो हे बघा, चिक्कूचं झाड लावलेलं आहे. तर यांच्या आप्पाजीने लावलं म्हणते हे, आता एवढं मोठं झालं. तर असे झाडं लावत राहा म्हणजे पुढच्या पिढीच्या कामा येईल. तर आता हे आमच्या कामा येणार आहे. हे बघा नारळाचं झाड, हे पण आप्पाजीने लावलं. त्याला लहान लहान नारळ लागलेले आहे. तर मित्रांनो हे बघा, डाळिंबाचं झाड पण लावलं आहे. त्याला डाळिंब पण आलेले आहे, आता लहान लहान आहे, नंतर येतील खायला. तर हे आप्पाजीने खूप सारे झाडं लावले आहे, त्यांनी लावले पण ते आमच्या कामा येणार आणि आम्ही जे लावणार ते आमच्या पुढच्या पिढीला कामा येणार. तर झाडं लावत राहा. चला, हे इथं पण चिक्कूचं झाड आहे. हे थोडं थोडं खायसाठी भाजीपाला पण टाकलं आहे का, भेंडी लावलेली आहे, थोडा एकटाच लावलेला आहे असं, त्याला भेंडी पण आलेली आहे बघा लहान लहान. आणि तिकडं गवाराच्या शेंगाचे झाड पण लावले ते बघा. आणि हा बघा कढीपत्ता. तर एक कढीपत्त्याची पानं मी तोडून घेते.
तर जास्त नाही, जेवढे लागले तेवढेच तोडायचे. भरपूर आहे वावरात. मी खायना रे किट्टू.
हम्म.
हम्म
या. तीन तीन.
काय रे बाळा, ते खडूळ आहे खडूळ.
खडू.
हा ते बघ पडली पडली. ए नाक खाजू राहील तिचं, नोज पाय नोज खाजू राहील ते बघ. उभे उभे.
खत खत. बापते.
तर इकडे बघा संत्र्याचा नवीन बगीचा लावलाय, लहान लहान झाड आहे. तर मित्रांनो सकाळी आठ वाजतापासून पाणी चालू आहे, त्यामुळे मी आता तीन वाजता थोडंसं कमी पडलं, त्यामुळे छत्री घेऊन आलेली आहे आणि पाणी कमी पडलेलं आहे त्यामुळे छत्री काही ओपन केली नाही. तर मी म्हटलं चला आपण कटुले आणायला जाऊ, ते म्हटलं चल म्हटलं. आणि आता मी वावरामध्ये आली आहे. तर मी आता कटुल्याचा वेल बघतो, त्याला कटुले आहे की नाही म्हणून, असतीलच बहुतेक. आमच्या वावरात बरबटीचा शेंगाचा येल बी आहे, आम्ही खायापुरता लावला फक्त. तोडू का
हम्म.
उद्या करू आपण याची भाजी.
हम्म.
ही पुंजराची भाजी मस्त. फायनली बघा कटुल्याचा वेल सापडला आहे आणि याला कटुले लागलेले आहे. बघू शकता वेल कसा आहे तर. हा नाही आहे, हे काढतो मी. तर हा बघा, हा वेल आहे कटुल्याचा, हा बघा, आणि याला कटुले लागले हे.
हा. नेट. हे. तेलुन म. अबे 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 तैलुकु.
अबे अबे.
निंगा.
तर याचा वेल असा असते. याचे कटुले मी तोडून घेतलेले आहे, एवढे कटुले सापडलेले आहे. आणि आणखी मी पाहते दुसऱ्या वेलाचे. तर हे बघा अशा प्रकारचं कटुलं असतं, याची ओळख करून घ्या आणि खायला एक नंबर भाजी होते याची. तर झटपट आता मी घरी जाते आणि याची भाजी बनवून तुम्हाला दाखवते कशी बनवतात तर आमच्या इकडं. आणि तुमच्या इकडे तुम्ही कटुल्याची भाजी खाल्ली का नाही सांगा आणि कशी लागते ते पण सांगा. एकच नंबर, जगातील सर्वात चविष्ट ही भाजी लागते. चला तर कटुल्याची भाजी बनवायला सुरुवात करूया.
तर कमीत कमी एकच महिना सापडतात पावसाळ्यामध्ये कटुले. आमच्या इकडे भरपूर प्रमाणात आहेत. तुमच्या इकडे आहे की नाही काय माहित, पण आमच्या इकडे लय आहेत. लागत असतील तर सांगा, एकच महिना भेटतात. कटुलेची रानभाजी घेऊन मी आता घरी जाते आणि ही कशी बनवतात ते तुम्हाला दाखवते. चला तर आपण चुलीकडे भेटूया. मी आता कटुले आणलेले आहे. तर फार गडबडीने मी कटुले तोडले, कारण सासरेबांचा फोन आला होता की लवकर घरी या म्हणून, गाडी पाहिजे त्यांना वावरात येण्यासाठी. त्यामुळे मी दाखवू नाही शकली तुम्हाला. गडबडीत गडबडीत मी व्हिडिओ सुद्धा काढला तिकडला. तर काही चुका झाल्या असतील तर माफ कर जा. आणि हे बघा एवढे सारे कटुले मी आणले आहे. आता मी भाजीची तयारी करत आहे. तर कटुले कसे चिरायचे मी सांगते तुम्हाला. तर हे दोन्ही साईडने असं कापून घ्यायचं. आणि हे बघा याच्या बिया आता कवड्या आहेत, तर याच्या बिया काढायच्या नाही, हे अशा चिरून टाकायच्या. तर काहींच्या बिया पकलेल्या राहते. आता हे कटोरला आहे तर याच्या बिया पकलेल्या आहेत. तर मी चिरून दाखवते तुम्हाला. हे बघा, तर हे असं चम्मच घ्यायचा, त्याच्या मागच्या टोकाने हे असं काढून टाकायचं. हे बघा असं काढून टाकायचं. हे बघा, आणि नंतर असं कापायचं.
दम.
तर हे बघा मी असं कापून घेतलं तर याच्या बिया अशा निघाल्या आहे. हे बघा, अशा बिया असल्या तर काढायच्या, नाहीतर नाही काढायच्या. तर याच्यामध्ये बिया नाही आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे हे पकलेलं नाही आहे, तर हे अशाच राहू द्यायच्या, हे काढायच्या नाही. त्या पण मस्त लागते चवीला. जास्त जरड असतील तर काढून टाकायच्या. तर तुमच्या अंदाजे तुम्ही कसे पण चिरू शकता. मग उभे चिरा, तर मी असे चिरून घेते. आता सर्व मी आता चिरून घेते व्यवस्थित. तर हे बघा सगळं साहित्य मी काढून घेतलं, मस्तपैकी चिरून गिरून सगळं घेतलं. तर एक वाटी हरभरा डाळ पण घेतली आहे भिजून. आणि चूल पेटवायला हे लसण पण काढून राहिली. आणि चूल पेटवायला एवढा वेळ झाला, वरतून पाणी चालू आहे बघा, आणि देसी जुगाड बघा, त्यामुळे वेळ झाला कारण पाण्याच्या ना चूल पेटत नव्हती. आताही मी पहा धुकधुकीत चालू आहे. तर आता चूल पेटलेली आहे, आता मी कढईमध्ये तेल टाकून घेते. तर तीन मापलं तेल मी टाकून घेतलं, बघून घ्या. तर तेल तापलं म्हणजे आता मी त्याच्यामध्ये टाकते जे जे लागलं ते ते.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला कमेंट आली होती की माशा खूप होत्या, ते आरोग्यासाठी हानिकारक आहे, त्यामुळे इथे मी लिक्विड टाकलं, त्यामुळे आता माशाचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर तुम्हाला माहितच असेल पावसाळा लागलेला आहे, त्यामुळे माशा राहतातच आणि मुलं आहेत त्यामुळे जास्तच होतात, ते कुठं बी हला गोड वगैरे टाकतात त्यामुळे. आणि मी आता थोडीशी लिक्विड वगैरे टाकलं इथं, त्यामुळे कमी प्रमाण आहे. तर अशाच काही वाटलं तुम्हाला तर कमेंट करून मला सांगत राहा, म्हणजे मी बदलाव माझ्यामध्ये करत राहीन. तर आता तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी जिरं टाकून बघते. हे बघा तेल चांगलंच तापलं, तर जिरं तडतडलंय. तर हे दोन हिरव्या मिरच्या कापून घेतल्या मी, ते टाकते. आणि कढीपत्ता आणि हा लसण व्यवस्थित फिरून घ्यायचं. तर मित्रांनो रानभाज्या खूप आहे, पण रानभाज्यामध्ये सगळ्यात चविष्ट लागणारी भाजी म्हणजे कटुल्याची आहे. तर कटुले हे चवीला फार मस्त लागतात, तुम्ही खाल्लेच असतील आणि खाल्ले नसतील तर आणून करून बघा. तर हे टमाटर मी आता याच्यामध्ये टाकते. तर लसण मस्त लालसर होऊ द्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये टमाटर टाकायचं, चव मस्त जबरदस्त लागते मग. तर मी याच्यामध्ये कांद्याचा उपयोग करणार नाही, लसणाचीच भाजी मस्त लागते. आणि त्यामध्ये हरभरा डाळ आधी दोन घंटे आधी भिजू घालायची, हे बघा त्याच्यात टाकायची, जसं आपण ढेमसाची भाजी करतो तेव्हा टाकते तसंच प्रकारे करायची, पण याची चव एकदम जबरदस्त लागते. तर हे बघा, तर दीड चमचा लाल तिखट घेतलाय, थोडी अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा धने पावडर घेतलेला आहे. तर हे मी याच्यामध्ये टाकते आता.
पावसाळ्याच्या सीझनामध्ये अनेक रानभाज्या मिळतात, त्यापैकी कटुल्याची भाजी आपली मी आज करत आहे. तर आता हे झालंय, आता मी कटुले धुवून घेते. मस्त असं पाणी टाकायचं. शेतातल्या याच्यात काही फवारणी वगैरे नाही आहे, आपले बिना खताचे बिना फवारणीचे आणि शरीरासाठी पौष्टिक असे कटुल्याची भाजी आज मी करणार आहे. तर हे झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी हे कटुले टाकून देते. तर मित्रांनो, तुमच्या इकडे पण पाणी चालू आहे का? आमच्या इकडे सकाळपासून पाणी चालू आहे. बा थेंब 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 चालूच आहे. छत्री लावलेली आहे तरी पण लागत आहे. मला वाटतं बहुतेक सगळ्याच इकडे पाणी चालूच आहे. तरी आपली पाण्यामध्ये मस्त कटुल्याची भाजी होत आहे. तर हे बघा, दोन मिनिटं मी झाकण याच्यावर ठेवून देते आणि दोन मिनिटानंतर ही डाळ टाकायची नंतर. तर अगोदर टाकली तरी गल होऊन जाईल आणि गल शिजलेली चांगली नाही लागत त्यामुळे. तर सांगा कोणा कोणाला की हे भाजी खाल्ली असेल आणि कशी लागते ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि खाल्ली नसेल तर आणा आणि करून बघा, खायला मस्त चविष्ट लागते. आणि कोणती नवीन भाजी तुम्हाला रानभाजी बघायची असेल तर ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी तुम्हाला नक्की करून दाखवेल. आणि माझ्या शेतात सगळ्याच भाज्या आहे, मी सांगते गॅरंटी देऊन. कोण्या कोण्या भागामध्ये कटुले जास्त राहतात आणि कोण्या कोण्या भागामध्ये काहीच नाही राहत. तर आमच्या भागामध्ये तर खूप सारे कटुले आहे. अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा झाला आणि इकडं वाशिम या भागामध्ये खूप आहे. तुमच्या भागामध्ये आहे की नाही काय माहित, मला काही माहित नाही. तर आहेत की नाही सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही कशा प्रकारे करता हे पण सांगा. तर मी तर अशा प्रकारे करते. हे बघा, दोन मिनिटं झालेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये डाळ टाकून देते. तर याच्यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे, तसेच शिजले ते. आणि पूर्ण आता आपल्याला जास्तीत जास्त पाच आणि पाच नाही तर सहा मिनिटं आपल्या झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. आपली भाजी मस्त चटपटी शिजून तयार होणार आहे. तर आता मी पोळ्याला सुरुवात करते तिकडं. तर आता हे बघा, पाच मिनिटं झालेलं आहे. तर आपली मस्तपैकी भाजी शिजून तयार झालेली आहे.
हे बघा, डाळ पण शिजलेली आहे, जास्त गलगल नाही पाहिजे याच्यामध्ये. तर आता वरतून थोडासा सांबार टाकून घेते, तर सांबाराशिवाय तर चवच नाही. तर उतरून घेते मी. तर आता मस्त झणझणीत अशी कटुल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.